नमस्कार मित्रांनो, चला आज पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओसोबत. काही मित्रांची कमेंट्स आली होती की आम्हाला कॉलम आणि रो कशा Insert करायच्या ते कृपया मार्गदर्शन करा. चला आपण पुन्हा आता या ठिकाणी एक डा डेटा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कॉलम आणि रो Insert करायची आहे. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला कॉलम टाकायचा आहे. मग आपल्याला होम पेजमध्ये या ठिकाणी Insert टॅबवर जायचं आहे. Insert टॅबवर गेल्यानंतर क्लिक केल्यानंतर Insert सेलवर क्लिक करायचं आहे. Insert सेटवर सेलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॉलम ॲड झालेला दिसेल. त्यानंतर आपल्याला रो Insert करायची आहे. मग रो सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा Insert टॅबवर जायचं आहे आणि Insert Cell click केल्यानंतर बघा या ठिकाणी आपली रो ॲड झालेली आहे. अशा प्रकारे आपण कॉलम आणि रो ॲड करू शकतो. धन्यवाद.